पार्टी ऑल नाईट. नाताळ आणि 31stच्या सेलिब्रेशनसाठी पुण्यात मद्यविक्री रात्री 1पर्यंत तर जल्लोष पहाटे 5पर्यंत, जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी. पुणेकरांना नववर्षाच्या स्वागतासाठी मद्यप्रेमींना रात्री उशिरापर्यंत पार्टी करता येणार आहे. पुणे शहरात एक नववर्षाच्या स्वागतासाठी मद्यप्रेमींना रात्री 1पर्यंत मद्य खरेदी करता येणार आहे, तर पहाटे 5पर्यंत पार्टी करता येणार आहे. रात्रभर पार्टी करण्यासाठी हॉटेल सुरू राहणार आहेत. पहाटे 5पर्यंत रेस्टॉरंट, बार सुरू ठेवण्यास पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिली आहे. मात्र मद्य विक्री करण्यासाठी रात्री 1 वाजेपर्यंत बंधन घालण्यात आलेलं आहे. नाताळ आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पुणे शहरात पहाटे 5पर्यंत पार्टी करण्यास राज्य सरकारने परवानगी दिली होती. त्यानंतर पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी पुण्यासाठी आदेश दिलेला आहे. त्यामध्ये नाताळनिमित्त होणाऱ्या पार्टीसाठी पहाटे 5पर्यंत परवानगी दिली आहे. बुधवारी तारीख 25 आणि मंगळवारी तारीख 31 या 2 दिवशी ही परवानगी देण्यात आली आहे. नाताळनिमित्त शहरामध्ये विविध ठिकाणी पार्टी आयोजित करण्यात आली आहे आणि यासाठी उत्पादन शुल्क विभागाकडे 50 अर्ज आले होते, त्यांना परवानगी दिली आहे आणि ही परवानगी केवळ एक दिवसासाठी असल्याचं उत्पादन शुल्क विभागाने स्पष्ट केले. दरम्यान पुण्यात मद्य विक्रीची जवळपास 3000 दुकानं आहेत. सरकारने परवानगी दिली असली तरी करण्याचा प्रयत्न करू नये, कायद्याचं भान ठेवून नवीन वर्षाचं स्वागत करावं. ज्या ठिकाणी मद्यप्राशन करण्याची परवानगी नाही अशा ठिकाणी जाऊन मद्यप्राशन करू नये, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Pune.